आपले मन आपल्या लाडक्या मुलाप्रमाणे असते. ज्याप्रमाणे लाडकी मुले नेहमी असंतुष्ट असतात, त्याप्रमाणे आपले मन नेहमी अतृप्त असते. म्हणूनच मनाचे लाड कमी करा व त्याला सतत लगाम घाला. आपल्या अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्ये होतील. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. दैव नावाची कोणतीही गोष्ट नाही. आपल्याला जबरदस्तीने काही करावयास भाग पाडील अशी कोणतीही गोष्ट या जगात नाही. धर्म म्हणजे मानवी अंतःकरणाच्या विकासाचे फळ आहे. यास्तव धर्माचा प्रमाणभूत आधार पुस्तक नसून मानवी अंतःकरण आहे. परमेश्वर नेहमी कृपाळूच असतो. जो अत्यंत शुद्ध अंतःकरणाने त्याची मदत मागतो, त्याला ते निश्चितपणे मिळत असते. पैसा असणाऱ्या श्रीमंत आणि प्रतिष्ठित माणसाकडे आदराने पाहू नका. जगातली सर्व मन आणि प्रचंड कामे गरिबांनीच केली आहेत. चांगल्या कामाची सुरुवात गरिबांकडूनच होतो. भयातून दुःख निर्माण होते, भयापोटी मृत्यू येतो आणि भयातूनच वाईट गोष्टी निर्माण होते. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. द्वेष, कपट वृत्तीचा त्याग करा व संघटित होऊन इतरांची सेवा करायला शिका. संपूर्ण जग हातात तलवारी घेऊन तुमच्या विरुद्ध उभे ठाकले तरी ध्येयपूर्तीसाठी पुढे जाण्याची धमक तुमच्यामध्ये आहे. सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा, परंतु कोणत्याही कारणास्तव सत्याचा त्याग करू नये. एका वेळी एकच गोष्ट करा आणि ते करत असताना आपले सर्व लक्ष त्या गोष्टीवरच केंद्रित करा. ज्या मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते, तेव्हाच ती प्रखरतेने चमकते. या विश्वातील सर्व शक्ती आपल्याकडे आहेत, परंतु आपण आपल्या डोळ्यावर हात ठेवतो आणि किती अंधार आहे म्हणून रडत बसतो. कधीही कुणाची निंदा करू नका. जर तुम्हाला त्यांना मदतीचा हात पुढे करायचा असेल तर नक्कीच पुढे करा, नसेल हात जोडा, आपल्या भावनांनी त्यांना आशीर्वाद द्या व त्यांना त्यांच्या मार्गावर जाऊ द्या. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला, अन्यथा आपण या जगातील एका उत्कृष्ट व्यक्तीला हरवून बसाल. आयुष्यात जोखीम घ्या. जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व कराल आणि जर तुम्ही हरलात तर तुम्ही मार्गदर्शन नक्की करू शकाल.
जे कोणी आपल्याला मदत करतात त्यांना विसरू नका. जे कोणी आपल्यावर प्रेम करतात त्यांचा द्वेष करू नका आणि जे कोणी आपल्यावर विश्वास ठेवतात त्यांना फसवू नका. कधीही कोणाची किंवा कशाचीही वाट पाहत बसू नका. आपण जे करू शकता ते करा. कोणाकडूनही आशा बाळगू नका. अशा गोष्टी ज्या तुम्हाला दुर्बल बनवतील अशा गोष्टी विष आहेत असे समजून त्यांचा त्याग करा. एक विचार घ्या, त्या विचाराला आपले आयुष्य बनवा. त्याचा सतत विचार करा, त्याची स्वप्ने पहा. आपला मेंदू, स्नायू व शरीराच्या प्रत्येक भागाला ते विचारामध्ये बुडून राहू द्या. हाच यशस्वी होण्याचा मार्ग आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. काही वेळातच तुम्ही स्वतःला मोकळे अनुभवाल. कोणत्याही गोष्टीची मनात भीती बाळगू नका, तरच तुम्ही अद्भुत काम करू शकाल आणि हा निर्भीडपणाच तुम्हाला परम आनंद देईल. स्वतंत्र होण्याचं धाडस करा. जिथपर्यंत तुमचे विचार जात आहेत तिथपर्यंत जाण्याचं धाडस करा आणि ते तुमच्या रोजच्या जगण्यातही आणण्याचं धाडस करा. जेव्हा कोणतेही विचार विशेष रूपाने आपल्या मनावर ताबा मिळवतात तेव्हा तो विचार वास्तविक, भौतिक आणि मानसिक स्थितीत बदलतो. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. समजा ज्या दिवशी आपली स्वाक्षरी ऑटोग्राफमध्ये बदलली गेली त्या दिवशी आपण यशस्वी झालात. कधीच विसरू नका, तुमच्या वाईट वेळेला कोण उभं राहिलं, तुम्ही कोणाच्या वाईट वेळेला उभं राहिलात आणि तुमच्यावर वाईट वेळ का आली. आयुष्यात एकदा तरी वाईट वेळेला समोर गेल्याशिवाय चांगल्या वेळेची किंमत कळत नाही. शांत बसून आज फक्त जगाकडे बघतोय, वेळ आल्यावर असं काही करेन की सगळ्या जगाचं लक्ष माझ्याकडे असेल. आपण कुणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट होऊच शकत नाही. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण कसे आहोत, पण वाईट वेळ आपल्याला सांगते की जग कसं आहे. वाईट वेळ येते तेव्हा सगळ्यात चांगली गोष्ट घडते, ती ही की तुमची काळजी करणारी माणसं तुम्हाला मिळतात. वाईट वेळ नेहमी आपल्या माणसांची ओळख करून देण्यासाठी येते. आयुष्यात एकदा तरी वाईट वेळेला समोर गेल्याशिवाय चांगल्या वेळेची किंमत कळत नाही. आयुष्यात जोखीम घ्या. जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व करू शकाल आणि जर तुम्ही हरलात तर तुम्ही मार्गदर्शन तर नक्कीच करू शकता. नायक बना, नेहमी स्वतःला म्हणा, मला भीती वाटत नाही. तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे या निर्णय घ्यायला वेळ लावू नका, नाहीतर वेळ त्याचा निर्णय घेईल. जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाही, अगदी तुमची वाईट वेळ सुद्धा.
तुमच्याकडे सध्या जितका वेळ आहे तितका नंतर असणार नाही, तेव्हा तिचा चांगल्या कामासाठी वापर करा. वाईट वेळेत थोडासा वेळ काढून जे होत आहे ते बघण्याची वेळ आली आहे असं समजा, कारण तरच तुम्हाला चांगल्या वेळेचं महत्त्व समजेल. वेळ कितीही वाईट असली तरी तुम्ही प्रामाणिकपणा सोडू नका. वाईट वेळ असताना साथ सोडलेल्या लोकांचे नेहमी आभार माना, कारण त्यांना विश्वास होता तुम्ही एकटे लढू शकता. वेळ बदलली की माणसं पण सरड्याप्रमाणे रंग बदलतात. अपयशाची वेळ कधीच जबाबदार असत नाही, तुम्ही स्वतः असता. एकदा चांगली वेळ निघून गेली की सर्व काही बदलून जातं, मग नंतर वाईट वेळ आपल्यावर कितीही पश्चाताप करून फायदा नाही. आपल्या लोकांना ओळखण्याची खरी वेळ म्हणजे तुमच्यावर आलेली वाईट वेळ. वेळ कशीही असो, चांगली अथवा वाईट, पण कधीच वाईट काम करू नका, नाहीतर वाईट वेळेत चांगले लोक पण तुम्हाला सोडून जातील. वेळेचे महत्त्व त्याला चांगलं समजतं जो दुसऱ्यांना आपलं महत्त्व समजवण्यात वेळ वाया घालवत नाही. वेळ बदलली की माणसं पण सरड्याप्रमाणे रंग बदलत असतात. अपयशासाठी वेळ कधीच जबाबदार असत नाही, तुम्ही स्वतः असता. एकदा चांगली वेळ निघून गेली की सर्व काही बदलून जातं, मग नंतर वाईट वेळ आल्यावर कितीही पश्चाताप करून फायदा नाही. आपल्या लोकांना ओळखण्याची खरी वेळ म्हणजे तुमच्यावर आलेली वाईट वेळ होय.